शेतकऱ्यांवर दुहेरी संकट. पुढील बातमी आहे नाशिक जिल्ह्यातील आडगाव गावालगत असलेल्या रौंदळ डेअरी येथील मका चारा खाल्ल्यानंतर गोठ्यातील अनेक गायी मृत्युमुखी पडल्याची दुर्दैवी घटना समोर आली आहे. ही घटना केवळ आर्थिक नुकसानच नाही, तर शेतकऱ्यांच्या भावनांनाही जबर धक्का देणारी आहे. नाशिक जिल्ह्यातील आडगाव येथे ही धक्कादायक घटना घडली. रौंदळ डेअरी फार्म यांनी आपल्या गोठ्यातील जनावरांना बाजारातून आणलेला चारा खाऊ घातला, परंतु काही वेळातच गायींमध्ये अस्वस्थता दिसून आली आणि एकामागोमाग एक गायी कोसळू लागल्या. या घटनेत आतापर्यंत 50 ते 55 गायी मृत्युमुखी पडल्या असून इतर काही गायी अजूनही उपचाराखाली आहेत. पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी प्राथमिक तपासणीमध्ये चाऱ्यात विषारी पदार्थ आढळल्याची शक्यता व्यक्त केली आहे. पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी चाऱ्याचे नमुने प्रयोगशाळेत तपासणीसाठी पाठवले आहेत. रिपोर्ट आल्यानंतर नेमकं कारण स्पष्ट होईल. गोठ्यातील गायींचा मृत्यू ही आर्थिकच नाही, तर भावनिक हानी देखील आहे. प्रशासनाने या घटनेची तातडीने चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी, अशी मागणी रौंदळ डेअरी फार्मचे मालक यांनी केली आहे.
हा प्रकार आम्ही संध्याकाळी 5 वाजता जनावरांना मका खाऊ घातली आणि त्या जनावरांना 6 तारखेला संध्याकाळपासून त्रास व्हायला सुरुवात झाली. त्रास झाल्यानंतर आम्ही डॉक्टरांना, सरकारी डॉक्टरांना बोलवलं, त्यांना दाखवलं, तर त्यांनी भरपूर औषधोपचार केले अर्जंटमध्ये. पण त्या मक्याचा इतका पॉवरफुल औषध होतं का त्याच्यामध्ये आमच्या रोज 4-5 4-5 गाई मारायला लागल्या. मग आम्ही ते 5-6 दिवस डॉक्टरांनी खूप प्रयत्न केले, तर आमच्या 6-7 दिवसामध्ये जवळजवळ माझ्या स्वतःच्या 24 गाई मेल्या आणि माझ्या गोठ्यामध्ये माझे 2 मित्र आहेत, त्यांच्या दोघांच्या पण मिळून 19 ते 20 गाई त्यांच्या पण मेल्या.
हे औषध नेमकं कोणतं होतं?
हे फरेटारा म्हणून त्या शेतकऱ्यांनी सांगितलं, मी फरेटारा आणि याला जैविक वापरलेला आहे.
ही घटना मक्याच्या सेवनानंतर झाली, याचं निदान कसं झालं?
माझ्या गोठ्यामध्ये दोन ग्रुप आहेत. एका ग्रुपने पूर्ण मका खाऊ घातली आणि एका ग्रुपने पूर्ण ऊस खाऊ घातला. तर ज्या जनावरांनी ऊस खाल्ला त्यांना काहीच त्रास झाला नाही, ज्यांनी मका खाल्ला त्यांनाच त्रास झाला हा. म्हणून आम्हाला शंका आली, कारण सगळ्यांनी पाणी एकाच विहिरीचं पाणी पिलं होतं. तर आम्ही मग पाण्यावरचा डाऊट गेला, चाऱ्यावरती लक्ष दिलं, मग त्या मक्यावरनं आम्हाला कळालं की हे मक्यावरनंच हा प्रॉब्लेम आलेला आहे.
या संदर्भात तुम्ही सरकारी पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांशी चर्चा केली?
हो, त्यांच्याकडनं केली. त्यांनी सगळे सॅम्पल नेले. सॅम्पल नंतर त्यांनी पण खूप अभ्यास केला. आमच्या इथं रोजचे सरकारी डॉक्टर 10-15 डॉक्टर रोज बसलेले होते. त्यांनी भरपूर सर्च केला आणि त्यांनी सांगितलं तुम्ही चारा बदला, यांचं जे काही खाद्य आहे ते खाद्य बदला, सगळं करून बघितलं, पण त्यांनी ते मका खाल्लेल्या ज्या जनावरांना काहीच करता आला नाही आम्हाला.
किती जनावरांचा एकंदरीत मृत्यू झालेला आहे?
टोटल जवळजवळ 50 ते 55 जनावरांचा मृत्यू झाला.
कोणत्या औषधाचा वापर करण्यात आला होता? तुम्ही त्याची माहिती घेतली काही?
हो, त्या शेतकऱ्याला विचारलं तर तो म्हणाला मी फरेटारा म्हणून औषध टाकलंय आणि जैविक पण औषध टाकलंय. हा, तर हे जैविक जी बुरशी आहे त्यांच्या पोटामध्ये, ही जैविक जी बुरशी आहे हिने फार जोरात अटॅक केलेला होता. त्यांचं जे पोटातलं जे अन्न आहे ते एकदम गोळा झालेलं होतं. ते अन्न त्या जनावरांना डायजेशन करताच आलं नाही.
डायजेशन करता आलं.
हा, त्यांचं डायजेशन तिथं फेल झालं, त्याच्यामुळे त्यांचा स्लो स्लो होत 4-5 दिवसात मृत्यू झाला.
या संदर्भात तुम्ही आडगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा देखील दाखल करण्यात आला. गुन्हा कोणावरती दाखल केला?
पुन्हा आम्हाला ज्यांनी मका इथे सप्लाय केला, आमच्या डेअरीवरती ज्यांनी आणून दिला, त्याचं नाव आहे बंदुरे म्हणून आहे. त्या बंदुरेंवरती आम्ही आता क्लेम केलेला आहे. आता पोलीस स्टेशनमध्ये परवा आम्ही FIR दाखल केला. आता पोलीस स्टेशनमध्ये त्यांना बोलावून घेतील आणि ते चौकशी करतील.